नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी नेहमीच सर्वांच्या घरी बेसन पोळी बनवली जात असेल. एकदा अशा पद्धतीने ही पोळी बनवून बघा, अतिशय चविष्ट खमंग खुसखुशीत अशी ही पोळी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. घास जास्त जेवाल अशी ही बेसन पोळी तयार होते. इथे आपण दोडका घेतलेला आहे, म्हणजे शिराळं घेतलेलं आहे, त्याच्या पूर्णपणे साली काढून टाकायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. जर दोडका हा जून असेल तर त्यातील बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. इथे मी दोडका हा कवळा घेतलेला आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने जाड किसणीवर आपण किसून घेणार आहोत. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही जाड किंवा बारीक किसणीचा वापर करू शकता. अशा पद्धतीने आपण दोडका किसून घेणार आहोत, म्हणजेच शिराळं किसून घ्यायचं आहे. दोडक्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आणि किसून घेतला म्हणजे छान किसला जातो. तर इथे अशाच पद्धतीने आपण सर्व दोडका आहे तो आपण किसून घेणार आहोत. इथे आता दोडका म्हणजे शिराळं किसून झालेला आहे. किसून घेतलेला दोडका आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आता ह्या बेसन पोळीला चव छान म्हणजे खमंग होण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 6 ते 7 लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, इथे मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता हा ठेचा तयार करून घेणार आहोत. पोळी बनवण्यासाठी इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. इथे आपण हे वाटण तयार करताना फक्त मिक्सर चालू बंद करून हा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. इथे आता हे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आपण इथे आता दोडका किसून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. मुलं किंवा मोठी माणसं बिलकुल दोडका खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने ही जर पोळी बनवून दिली तर नक्कीच आवडीने खातील अशी ही बेसन पोळी तयार होते. इथे आपण आता जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो आपण आता इथे दोडक्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एक चमचा आपण इथे ओवा साधारण गरम करून घेणार आहोत. ओवा गरम करून घेतल्यामुळे छान असा स्वाद येतो. तर साधारण आपण इथे एक चमचा ओवा छान गरम करून घेतलेला आहे. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, आपण इथे तिखटवाल्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपल्याला ही बेसन पोळी बनवण्यासाठी बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. दोडका म्हणजेच शिरोळ्याला जेवढं पाणी सुटेल तेवढं आपल्याला इथे बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही बेसन पोळी छान खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा आपण तेल छान कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. तर इथे एक चमचा आपण तेल छान कडकडीत असं गरम करून मोहन घेतलेलं आहे. पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार. तर ही बेसन पोळी बनवण्यासाठी इथे आपण खायचा सोडा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता एक चमचा मोहन कडकडीत असं गरम करून घेतलं तर ही बेसन पोळी अगदी खुसखुशीत अशी तयार होते. इथे पाहू शकता मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त दोडक्याला आणि कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच आपण बेसन मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल फक्त आपण एक चमचा छोटा, म्हणजे जो आपण पोहे खातो त्या चमच्याने फक्त एक चमचा आपण गरम कडकडीत असं तेलाचं मोहन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ही बेसन पोळी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते. इथे मी एक वाटीभर बेसनचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये इथे पाहू शकता छान आपलं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. तुम्ही शिरोळं म्हणजे दोडका कितपत घेत आहे ते त्याच्याप्रमाणे तुम्ही बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि एक दोडक्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे आपण आता शॅलो फ्राय करण्यासाठी थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. इथे मी थोडं जास्त तेलाचा वापर केलेला आहे. तर ही बेसन पोळी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी इथे जास्त तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तेल कमी प्रमाणात वापरायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणातसुद्धा तेलाचा वापर करू शकता. तर तेलाचं प्रमाण जास्त वापरल्यामुळे काय होतं, बेसन पोळी छान खुसखुशीत अशी तयार होते, म्हणजे खायलासुद्धा छान चवीला अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. आता मिश्रण पसरवून झालेलं आहे. मिश्रण पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. एक बाजून छान खमंग खुसखुशीत अशी तळून झाल्यानंतर पलटून घ्यायची आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. जी मुलं किंवा मोठी माणसं दोडका म्हणजे शिरोळं खात नसतील तर ही बेसन पोळी नक्कीच आवडीने खातील अशी ही बेसन पोळी तयार होते. ह्या बेसन पोळीमध्ये दोडका मिक्स केलेला आहे हे सुद्धा कळणार नाही, एवढी छान ही बेसन पोळी तयार होते. तर हे मिश्रण तयार करताना लक्षात ठेवा, आपण इथे बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. दोडक्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या दोडक्याच्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी आपण कांदा भजी, बटाटा भजी बनवतो, तर एकदा अशा पद्धतीने ही दोडक्याची बेसन पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही बेसन पोळी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. अचानक पाहुणे आले किंवा जेवण काय बनवायचं असं सुचत नसेल तर अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.